नमस्कार, आज आपण काजू करी पाहणार आहोत. तर मी इथं कांदा चिरून घेतलेला आहे, तसेच टोमॅटोही चिरून ठेवलेला आहे. मी इथं एका पातेल्यामध्ये बारीक चिरलेला कांदा आणि काजू टाकले आहेत. तर ते थोडेसे मऊ झाल्यानंतर आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे, त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. इथे कढईमध्ये मी 4 चमचे तेल घेतलेलं आहे. ते गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये कांदा टाकलेला आहे. तो छान लालसर कलर येईपर्यंत परतून घ्या. नंतर त्यात टोमॅटो टाकून तेही परतून घ्या. टोमॅटो परतून झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये कांदा आणि काजूची जी पेस्ट आहे ती टाकायची आहे आणि आणखी परतून घ्यायचं आहे. आता याच्यात आपल्याला मसाले टाकायचे आहेत. याच्यामध्ये आपण आलं लसूणची पेस्टही टाकलेली आहे. त्याच्यानंतर आपण याच्यात धने पावडर 1 चमचा, गरम मसाला 1 चमचा आणि लाल तिखट 1 चमचा टाकून घ्यायचा आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे. ग्रेव्हीला छान असं तेल सुटलेलं आहे. त्याच्यात आपण थोडंसं पाणी ॲड करायचं आहे, जशी आपल्याला ग्रेव्ही पाहिजे तशी. छान उकळून घेतल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये तेलामध्ये किंवा तुपामध्ये थोडेसे काजू परतून घेतलेले ॲड करायचे आहेत. मी हे काजू आधीच परतून घेतलेले होते. अशा पद्धतीने काजू करी रेसिपी रेडी झालेली आहे. तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. Thank you.